नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 15 धडाकेबाज निर्णय, सर्वांसाठी आनंदाची बातमी. 6 सप्टेंबर शनिवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि सर्वांसाठी आनंदाची बातमी. महिलांना दिलासा देणारी घोषणा करताना लाडकी बहीण योजनेतील अंमलबजावणी सुरळीतपणे सुरू आहे अशी माहिती शासनातील अधिकाऱ्यांनी दिली. लाभार्थ्यांची नावे पडताळून रकमेचे वितरण करण्यासाठी आवश्यक प्रक्रिया जवळपास पूर्णत्वाला आली आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये प्रशासनाने तालुका व गाव पातळीवर बैठकीही सुरू केल्या आहेत. दरम्यान महिलांना अपेक्षा आणि उत्सुकता शिगेला पोहोचल्या आहेत, कारण रक्षाबंधननंतर सरकारकडून बहिणींना दिला जाणाऱ्या मदतीबाबत प्रश्न विचारले जात होते. राजकीय पातळीवरही विरोधकांनी या योजनेची अंमलबजावणी उशिरा होत असल्याबाबत सरकारवर निशाणा साधला होता. याबाबत अखेर महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट केले की लाडक्या बहिणींना लवकरच 2100 रुपये दिले जाणार आहेत. प्रशासनाने प्रक्रिया गतिमान केली असून निधी थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा केला जाईल असे त्या म्हणाल्या. त्यामुळे राज्यातील महिलांना दिलासा मिळणार असून ही योजना केव्हा प्रत्यक्षात अंमलात येते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि सर्वांसाठी आनंदाची बातमी. महाराष्ट्र सरकारनं प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेप्रमाणे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केली आहे. या योजनेत शेतकऱ्यांना प्रत्येक वर्षात 6,000 रुपये दिले जातात. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना 3 समान हप्त्यांमध्ये प्रत्येकी 2,000 रुपयांप्रमाणे रक्कम दिली जाते. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 6व्या हप्त्याची रक्कम शेतकऱ्यांना देण्यात आली आहे. राज्य सरकारनं 7व्या हप्त्याची रक्कम देण्यासाठी 1932.72 कोटी रुपये निधी वितरित करण्यास मंजुरी दिली आहे. एप्रिल 2025 ते जुलै 2025 या कालावधीसाठी पात्र लाभार्थी शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधीची रक्कम दिली जाणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या अनुकंप तत्वावरील नोकरीसंदर्भात अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली आहे. अनुकंप तत्वावरील रखडलेल्या जागा भरण्याचा राज्य सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. अनुकंप तत्वावरील चतुर्थ श्रेणीतील जागाही भरल्या जाणार आहे, ज्यामध्ये राज्यभरातील जवळपास 9658 जागा आहेत. या सर्व जागा 15 सप्टेंबरपर्यंत भरल्या जाणार आहेत.
ज्यामुळे राज्याच्या इतिहासात पहिल्यांदाच अनुकंपा तत्वावरील एवढी मोठी भरती होताना पाहायला मिळत आहे. चतुर्थ श्रेणीतील भरती ही खाजगी कंत्राटदाराकडून केली जाते. मात्र अनुकंपावरील जेवढ्या जागा आहेत त्या भरल्या जाणार असल्याचा निर्णय आता राज्य सरकारने घेतला आहे. परिणामी प्रतीक्षेत असलेल्या सुमारे 10,000 उमेदवारांचे स्वप्न लवकरच पूर्ण होणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार राज्य सरकारने अनुकंप तत्वावरील सर्व पदे भरण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात जाऊन शेतकरी आणि शेतमजूर यांची हक्क यात्रा काढून 17, 18 आणि 19 सप्टेंबर रोजी मुंबईत भव्य आंदोलन करण्याचा इशारा बच्चू कडू यांनी दिला आहे. हमीभाव हा चुकीच्या पद्धतीने दिला जातो. कर्जमाफीच्या संदर्भात पेरणी ते कापणीपर्यंत सर्व खर्च MRHS मध्ये देण्यात यावे. या सर्व मागण्या घेऊन शेतकरी हक्क परिषद घेण्यात येत असून येणाऱ्या 28 सप्टेंबर रोजी शेतकऱ्यांचा मोठा आंदोलन उभे करण्याचा इशारा सुद्धा बच्चू कडू यांनी दिला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शेतकरी सभेत बच्चू कडू हे शेतकरी आत्महत्येच्या गंभीर विषयावर बोलत असताना स्टेजच्या बाजूला उभ्या असलेल्या कार्यकर्त्यांनी टाळ्या वाजविल्या. यावर बच्चू कडू यांनी मध्येच भाषण थांबवीत टाळ्या वाजविणाऱ्या कार्यकर्त्यावर चांगलेच भडकले. टाळ्या वाजवितो नालायक, मारू का थोबाडीत, असे बच्चू कडू यांनी बजाविताच सभास्थळी काही क्षण गंभीर वातावरण निर्माण झाले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मराठा समाजाला कुणबी जातीत समाविष्ट करण्याच्या राज्य सरकारच्या निर्णयामुळे ओबीसी समाजावर मोठा अन्याय होणार आहे, असा आरोप करत ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी या निर्णयाला कडाडून विरोध केला आहे. तसेच ओबीसीचे आरक्षण संपविण्यामागे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांची मोठी भूमिका असल्याचा गंभीर आरोपही हाके यांनी केला आहे. पुढारी न्यूजला दिलेल्या विशेष मुलाखतीत हाके यांनी मराठा आरक्षणाचा सरकारने काढलेला GRवर आपले मत मांडत याचा विरोध केला. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणानंतर महायुती सरकारने हैदराबाद गॅजेटची अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेतला आहे. तसेच सातारा संस्थानचे गॅजेट संदर्भात महिन्याभरात निर्णय घेण्याचे आश्वासन दिले आहे. त्या पार्श्वभूमीवर विदर्भातील ओबीसी नेत्यांनी आज 6 सप्टेंबर नागपूरमध्ये बैठक आयोजित केली आहे. या बैठकीस कार्यकर्ते, राजकीय नेते आणि वकील महासंघाचे सभासद उपस्थित राहणार आहेत. नागपूरच्या रवी भवनात ही बैठक होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देऊन प्रश्न सुटणार नाही, मराठ्यांना मराठा म्हणूनच आरक्षण द्या, अशी मागणी मुधोजीराजे भोसले यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे.
फडणवीस हे नागपूर दौऱ्यावर असताना मुधोजीराजे भोसले यांनी या मागणीचे निवेदन दिले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यामध्ये अनेक विद्यार्थी आधार नोंदणीकृत नसणे तसेच सरळ प्रणालीमध्ये आधार नोंदीमध्ये त्रुटी, अनेक विद्यार्थी ड्रॉप बॉक्समध्ये आहेत. याचा परिणाम विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर होऊ नये यासाठी विद्यार्थ्यांचे आधार क्रमांक अद्ययावत करणे, ड्रॉप बॉक्समधील कागदपत्रे तपासणे, सवलतवर माहिती अपलोड करणे आणि अपार आयडीशी जुळवणी करण्याची जबाबदारी शिक्षकांच्या खांद्यावर टाकून त्यांना ही प्रक्रिया 30 सप्टेंबरपर्यंत पूर्ण करण्याचे आदेश शिक्षण संचालनालयाने दिले आहेत. नंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यात हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून काही दिवसांपूर्वी चांगलंच वातावरण तापलं होतं. राज्यातील अनेक पक्षांनी आणि संघटनांनी त्रिभाषा सूत्राच्या विरोधात भूमिका घेतली होती. त्रिभाषा सूत्राच्या विरोधात मनसेनं मोठं आंदोलन उभारल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर या आंदोलनात शिवसेना ठाकरे गटानं देखील उडी घेतली. विरोध वाढल्यानं अखेर सरकारने त्रिभाषा सूत्राबाबतचे दोन्ही GR रद्द करण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर त्रिभाषा धोरण निश्चितीसाठी डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत करण्यात आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. GSTतील सुधारणेनुसार तंबाखू, सिगारेट आणि कोल्ड्रिंक्स यासारख्या हानिकारक उत्पादनांना 40% GST लावण्यात आला आहे. मात्र या उत्पादनावर आता आणखी कर लागू शकतो असे वृत्त आहे. बिझनेस टुडेच्या वृत्तात सरकार यावर कर आणखी वाढवू शकते असा दावा करण्यात आला आहे. सरकार तंबाखू आणि सिगारेट यासारख्या हानिकारक वस्तूंवरील कराचा प्रभाव सध्याच्या पातळीवर कायम ठेवण्यासाठी 40% GST व्यतिरिक्त सेस देखील लावू शकते. या संदर्भात बोलताना केंद्रीय अप्रत्यक्ष कर तथा सीमाशुल्क मंडळाचे अध्यक्ष संजय कुमार अग्रवाल म्हणाले, GST अंतर्गत जास्तीत जास्त 40% कर लादता येतो. त्यामुळे उर्वरित कर सध्याच्या पातळीवर राखण्यासाठी काही व्यवस्था केली जाईल.